घ्या, नगरकरांच्या संदर्भातली होणारी ही निवडणूक आहे आणि नगरकरांच्या संदर्भातलं ते टॅक्स पेड असतात आणि ते महानगरपालिका आणि नगर शहर आणि विकासाचा मुद्दा हे त्यांच्या टॅक्सवर चालत असतात. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं असाल का मध्यंतरी पाणीपट्टी आणि घरपट्टी हा महत्वाचा विकास तर आहेच आहे महत्वाचा, परंतु लोकांचे कंबरडे मोडणारा हा जे दोन विषय जे झालेले आहे तो माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे जनतेच्यासाठी. कारण की पाणीपट्टी पाणी न मिळता नऊशे रुपये वाढवली आणि आता घरपट्टी लाखो रुपयांचे बिल त्यात येऊ लागले आणि त्याचा संघर्ष मी मागच्या अठरा बारा दोन हजार पंचवीस ला मी पत्र दिलं होतं आणि त्याचा इफेक्ट म्हणून आणि जे कायद्याच्या तरतुदीमध्ये त्यांना बसून मी जे त्यांना मागणी केलेली होती का घरपट्टी वाढ करू नये म्हणून मला माननीय आयुक्त श्री यशवंतजी डांगे यांनी माझं पूर्ण ती मागणी मान्य केली. आणि मी खोटे आश्वासन न देता इलेक्शन पंधरा तारखेला आहे आणि इलेक्शनच्या अगोदर त्यांनी मला हा पत्र दिलेला आहे आणि लोकांची घरपट्टी आणि आता वाढीव पट्टी मी वाढवणार नाही असं मला लेखी प्रशासनाने दिलेले हे लेखी आश्वासन मी जनतेसमोर ठेवतोय. मी आश्वासन देत नाही, मी दिलेलं आश्वासन इलेक्शनाच्या आणि नगरसेवक होण्याच्या अगोदरच मी दिलेलं आश्वासन पूर्ण पूर्तता करत आहे आणि जनतेने महानगरपालिकेच्या आयुक्ताला स्वतः जाऊन तिथं शहानिशाणी करावी. आता नागरिकांना भीती दूर दूर करण्यासाठी त्यांनी नागरिकांनी माझ्याकडे आव्हान हे पत्राचा आधार घ्यावा. त्यांना जर कोर्ट कचेऱ्या करायचं करायचं असेल आणि त्यांना ते मानत नसेल तर हे पत्र तर आयुक्त खोटं करणार नाही किंवा मला देणार नाही. म्हणजे तुमच्या समोर जे मीडिया समोर हे पत्र आज जे दिलेलं आहे त्याला तर खोटं बोलणार नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट अशी आहे का ज्या पद्धतीने हे पत्र त्यांनी दिलं आणि मान्य केलं हे माझ्या घरात मी टायपिंग करून दिलेलं नाही. पत्राची आवक जावक नंबर आहे, तारीख आहे, त्याच्यानंतर खालचं तुम्ही प्यारा पहा, त्या सदरच्या संदर्भातले आम्ही कुठलीही घरपट्टी आम्ही आणि संरक्षण जे हे केलेलं आहे, सर्वेक्षण केलेलं आहे ते वाढ करणार नाही, त्यांनी मान्य केलेलं आहे. आता याच्या पलीकडे मी जनतेला काय देऊ? हा जनतेसाठी हा एक सायटेशनच आहे ना.